चंदनझीरा वाहतूक पोलिसांनी अवैध दारूची वाहतूक करणाऱ्या वाहनांवर व इसमांवर केली कारवाई. दिनांक पाच सप्टेंबर रोजी पाच ते सात वाजतापर्यंत जिल्हा वाहतूक शाखेच्या वतीने कन्हैयानगर चौफुली जालना येथे वाहनावरील प्रलंबित दंड वसुलीसाठी विशेष मोहिमेचे आयोजन केले होते. सदर मोहीम राबवत असताना कन्हैयानगर चौफुली येथे इर्टिगा वाहन या वाहनास थांबवून विचारपूस करून वाहनाची तपासणी केली असता सदर वाहनामध्ये विदेशी दारूचे नऊ बॉक्स, ज्यामध्ये एकूण चारशे चौऱ्याऐंशी विदेशी दारूच्या बाटल्या किंमत अंदाजे एक लाख पंधरा हजार तीनशे वीस रुपयांच्या मिळून आल्या. सदर वाहन चालकाचे नाव गाव विचारले असता त्याने त्याचे नाव अंकित प्रभाकर वाघ, वय वर्ष पंचवीस, राहणार वरुड, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना असे सांगितले. सदर वाहन चालकाकडे दारू वाहतुकीचा कोणताही परवाना नसताना सदर वाहनधारकाने विदेशी दारूचे बॉक्स वाहनामध्ये भरून घेऊन जात असताना मिळून आल्याने नमूद वाहनधारकाविरुद्ध महाराष्ट्र प्रोहिबिशन कायदा तसेच मोटर वाहन कायदा कलम अन्वये पोलीस ठाणे चंदनझिरा येथे गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर कारवाईमध्ये विदेशी दारूचे नऊ बॉक्स व एक इर्टिगा कार असा एकूण चार लाख पासष्ट हजार तीनशे वीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस ठाणे चंदनझिरा हे करत आहेत. जालना येथून सहसंपादक रणजित मस्के यांची रिपोर्ट.